नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य विभागाचं एक आपल्याला अपडेट पाहायला मिळाली आणि ती मुदत संपल्याचं एक परिपत्रक. त्यानंतर मुदत संपल्यानंतर आरोग्य विभागाची जी जाहिरात येणार आहे त्या जाहिरातीमध्ये कोणती पदे असू शकतात किंवा असणार आहेत, रिक्त पदांचा तपशील त्या ठिकाणी मी तुमच्या समोर दाखवणार आहे. त्याबद्दल एक थोडक्यात चर्चा करूया, म्हणजे आपल्याला अंदाज येईल की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला किती अपॉर्च्युनिटी आरोग्य विभागामध्ये आहे, किती संधी मिळणार आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्या अगोदर इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही जर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल तर कॉमन सिलेबसवरती एक बॅच देत आहोत. 999 रुपयामध्ये ही बॅच आहे. अनलिमिटेड वॉच टाइम आहे, तुम्ही किती वेळा ते व्हिडिओ बघू शकतात आणि आपल्याला परिपूर्ण करू शकतात. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला त्यामध्ये 100+ टेस्ट, PDF notes या ठिकाणी मिळणार आहेत. ही बॅच घेण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि त्यामध्ये ही बॅच असेल. अजून काय माहिती हवी असेल तर 8530121002 या नंबरवरती तुम्ही कॉल करून अजून माहिती विचारू शकता. विद्यार्थी मित्रांनो, बघूया आपण जे काही परिपत्रक आहे ते महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागाचं आहे बघा, आणि आरोग्य सेवा आयुक्तालय आयुक्त यांच्याकडून आहे. निवड सूची विधिग्राह्य ते बाबत आहे आणि यामध्ये काय सांगितलं की सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत जे काय आरोग्य सेवा आयुक्तालयाच्या अधीनस्थ असलेल्या गट क आणि गट ड या संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरता राबवण्यात आलेल्या जे काही पदभरती निवड सूची विधिग्राह्यता 16/2/2025 पासून किमान 6 महिन्यापुढे वाढवण्यास विशेष बाब म्हणून मान्यता देण्यात आली होती. विशेष बाब म्हणून मान्यता देण्यात आली होती आणि त्याचं हे परिपत्रक आहे म्हणून तुम्हाला हे दाखवतोय. आणि त्यानुसार आपणास कळून येते की सार्वजनिक arogya vibhag bharti 2023 मधील विविध संवर्गातील सदर पदभरतीबाबत प्रक्रियेअंतर्गत नियुक्ती दिल्यानंतर, त्यानंतर नियुक्ती दिल्यानंतर अपात्रता, राजीनामा आणि रुजू न होणे, लक्षात असू द्या, अपात्रता, राजीनामा आणि रुजू न होणे ह्या तीन गोष्टी या ठिकाणी विद्यार्थ्याला निवड झालेली असताना देखील बाहेर पाडू शकतात. आणि या कारणामुळे रिक्त असलेल्या गट क मधील 136 पदे आणि गट ड मधील 53 असे 189 रिक्त पदे भरण्याकरता निवड सूची विधिग्राह्यता, लक्षात घ्या, तारीख लक्षात घ्या, 16/2/2025 पासून पुढे 9 महिने म्हणजे 16/11/2025 पर्यंत. बघा, 11व्या महिन्यात आता जो चालू आहे त्या 16 तारखेपर्यंतची जी मुदत आहे ती वाढवण्यास आली होती. म्हणजे किती डेडलाईन होती आता नोव्हेंबर मधील 16 तारीख, आणि विशेष बाब म्हणून मान्यता देण्यात येत होती. त्यानुसार पुढील आवश्यक ती कारवाई विहित मुदतीत पूर्ण होईल याबाबत आवश्यक ती दक्षता घेण्यात यावी. आणि हे सहसंचालकांना आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई यांना हे पत्र देण्यात आले होतं. मग मला काय सांगायचंय की ही जी मुदत होती ती मुदत आता संपलेली आहे आणि संपलेली असताना जी काही रिक्त पदे आहेत तो रिक्त पदांचा तपशील आणि जी काही महत्वाची पदे आहेत ती पदे, ही पदे की ह्या पदांची जाहिरात येणाऱ्या काळामध्ये 100% येणार आहे आणि तुम्ही तयारीला लागावं म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. मग कोणती पदे आहेत? आरोग्य पर्यवेक्षक, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पद कोणतं आहे? आरोग्य पर्यवेक्षक. आरोग्य पर्यवेक्षक हे पद या ठिकाणी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळू शकतं, आरोग्य पर्यवेक्षक. त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ, आरोग्य सहाय्यक सगळ्यात महत्त्वाचं पद आहे, सगळ्यात जास्त भरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आरोग्य कर्मचारी आणि अशी जी काय पदे आहेत ही रिक्त पदे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. येणाऱ्या काळामध्ये पदे हे भरपूर असणार आहेत, सगळे त्यांच्या जिल्ह्यानुसारच या ठिकाणी ही यादी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मग मला सांगायचं काय की ही जी पदे मी तुम्हाला सांगतोय ह्या पदांची सर्वात जास्त मोठी जाहिरात या ठिकाणी येईल, बाकी पदांची मोजक्या मोजक्या पदांची जाहिरात येईल. आरोग्य सेवक, आरोग्य पर्यवेक्षक या पदासाठी आपण सर्व एलिजिबल होता आणि तुम्हाला जर आरोग्य विभागामध्ये चांगली नोकरी मिळवायची असेल, तुम्हाला या ठिकाणी तुमचं स्वप्न साकार करायचं असेल तर नक्की अभ्यास करा. येणाऱ्या काळामध्ये ही जाहिरात या रिक्त पदांची मी आता जे पदे सांगितली त्या पदांची जाहिरात येणार आहे आणि ते तुम्हाला सांगितलेली बॅच सुद्धा घ्या, तुम्हाला त्या ठिकाणी चांगला या ठिकाणी फायदा होईल. या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.